चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. किनवट अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पाहूयात. ए नाशिक जिल्ह्यात, बी नंदुरबार जिल्ह्यात, सी यवतमाळ जिल्ह्यात, डी गोंदिया जिल्ह्यात. उत्तर आहे सी यवतमाळ जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, जागतिक लष्करी खर्चात भारताचा कितवा क्रमांक लागतो? ए चौथा, बी पाचवा, सी दुसरा, डी पहिला. आणि उत्तर आहे ए चौथा क्रमांक लागतो.